मनामध्ये प्रज्ञेचा प्रकाश पडण्यासाठी अशा परिषदांची आणि आपल्यासारख्या यथार्थ कार्यकर्त्यांची गरज आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने धम्म परिषद यशस्वी होते. राहू जन्मला, विघ्न जन्मला का म्हणतात ते? कारण ते बंधन तुटणं लई कठीण आहे. धम्मराजांना बुद्धत्व प्राप्तीनंतर श्रावस्तीच्या रस्त्याहून शास्ता चालले होते. राजा प्रशाखा दंडाने बांधून याला नेतायत वधासाठी भगवान. एवढं त्याला बांधलेलं आहे भगवान, या साखळ दंडापेक्षा या विश्वात कोणतं बंधन आहे का भगवान? भगवान म्हणाले, भिक्खूनो, एखादा शक्तिशाली व्यक्ती या साखळ दंडांना तोडू शकेल, पण आपल्या मुलांचं, आपल्या बाळाचं आणि आपल्या स्त्रियांचं बंधन तोडणे लई कठीण आहे. ते बघा, आपल्याला इशारा देत आहे भगवान धम्मराजा बुद्ध. म्हणून म्हणाले, राहू जातो ती बंधन जातो. राहू जन्मला, अरे बंधन झालं रे, मला सर्वस्वाला प्राप्त करण्यासाठी मोकळा श्वास घ्यायचा आहे, प्रबलचा घ्यायची आहे, हे बाळ मला बंधन ठरलेलं आहे. त्याच दिवशी यथार्थ चिंतन आणि मनन करून नुकत्याच जन्मलेल्या बाळ राहुलाचा त्याग करून, विश्वसुंदरी असणाऱ्या यशोधरेचा त्याग करून, आईकडचे 80,000 नातेवाईक होते आणि बापाकडचे 80,000 नातेवाईक होते, त्या माता पित्यांचा आणि नातेवाईकांचा त्याग करून बासमती चावल खाणारा आणि सोन्याच्या ताटात जेवणारा तुमचा माझा धम्मराजा, ज्याचं सोन्यासारखं अंग आहे, त्याला ऊन पाऊस वारा थंडी दुःख माहीत नसणारा माझा तुमचा धम्मराजा हातात मातीचं पात्र घेतो, आपल्या 3 राजमहालांचा त्याग करतो, सर्वस्वाचा त्याग करून घराच्या बाहेर पडतो आणि बुद्धत्वाचा शोध लावून जगातल्या माणसांना सर्वज्ञता प्राप्त करण्यासाठी या मार्गाने चाला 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 म्हणून 80 वर्ष जागृत करत फिरतो. चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय, हा सधम्माचा नारा दिला धम्मराजाने. त्याच्यातला हा अंश आहे की बुद्ध म्हणतात या जगातल्या सगळ्या गोष्टीमध्ये सुख आहे, पण त्या सुखामध्ये दुःख दडलेलं आहे. नंबर 2 आणि नंबर 3, त्या दुःखातून बाहेर पडता येतं.
बघा, आपल्या कामाची गोष्ट आहे. समग्र त्रिपिटकामध्ये धम्मराजाने यथार्थ ज्ञान प्राप्तीच्या आणि मानवाला विमुक्तीकडे, अरहंत होण्याकडे, विमोक्ष मुक्तीचा प्राप्त करण्याच्याच गोष्टी शिकवल्या. एकदा शास्ता जंगलात बसले आणि झाडांचा पाला हातात घेतला. भगवान म्हणाले, भिक्खूनो, या जंगलातल्या झाडांचा पाला जास्त आहे का माझ्या हातातला पान जास्त आहे? भगवान, या जंगलामध्ये वनामध्ये असंख्य पान आहेत भगवान, तुमच्या हातात लई थोडे आहेत भगवान. होय भिक्खूनो, मला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे या समग्र विश्वाचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. पृथ्वी, चंद्र, सूर्य, ग्रह, आकाश गंगा, समुद्र, सगळ्या विश्वाचं ज्ञान प्राप्त झालंय. मी प्रत्येक गोष्टींना यथार्थपणे सांगू शकतो भिक्खूनो, पण त्या गोष्टी मानवांच्या विमुक्तीच्या कामाला येत नाहीत. सूर्य कधी निर्माण झाला आपल्याला काय फरक पडतो? पृथ्वी कधी निर्माण झाली आपल्याला काय फरक? बुद्ध म्हणाले, तुम्हाला जन्म आणि मृत्यूच्या बाहेर काढणं हे माझं कर्तव्य आहे, कारण मी सम्यक संबुद्ध बनलोय. तेवढ्याच गोष्टी तुम्हाला शिकवतो, त्याच्यावर चिंतन करा, प्रयत्न करा. आता इथवर लिंक लागली ना तुम्हाला? मग आता पुढची जी गोष्ट आहे ना, महाराष्ट्रातल्या नवदीक्षित बौद्धांसाठी अत्यंत महत्वाची आहे. काय की बाबासाहेबांनी जो धम्म दिलाय ना, त्या धम्माकडे यथार्थपणे वाटचाल करताना आपल्या अंतकरणात श्रद्धेचं धन वृद्धिंगत करायला आपण कमी पडलो. का कमी पडलो? त्याचं कारण काय माहितीये का? सधम्माचा योग्य अभिप्राय आपल्या लक्षात आला नाही. सधम्माचा अभिप्राय लक्षात न आल्यामुळे सधम्माचं आचरण झालं नाही आणि सधम्माचं आचरण न झाल्यामुळे ते विहार, स्तूप, धम्म संस्कृती आणि सधम्माला आचरण करण्याच्या पद्धतीत आपण मंद झालो. अरे, एवढ्या ऐतिहासिक परिषदेमध्ये आणि एवढा प्रचार प्रसार केल्यानंतर तुम्ही म्हणायला पाहिजे की कार्यक्रम कोणी घेतला हे आम्हाला माहिती नाही, पण आमचा सदा पूजनीय भिक्खू संघ धम्म मंचावर उपस्थित असताना आम्ही त्यांची धम्म देशना ऐकायला जीव की प्राण करून गेलं पाहिजे.
बुद्धांच्या काळामध्ये रात्रंदिवस प्रवचन चालायची, रात्रंदिवस. तो सधम्माचा अभिप्राय आपल्या लक्षात न आल्यामुळे आपण गाण्यांनाच धम्म प्रवचन धम्म म्हणतो. धम्माचा तो एक अविभाज्य भाग आहे म्हणून ठीक आहे. प्रबोधन होणे काळाची गरज आहे. गाणे ऐकावे, त्याच्यातून मनोरंजन होईल, प्रबोधन होईल, ते ठीक आहे. पण सधम्माचा सारांश तुम्हाला इथेच प्राप्त होऊ शकतो. जसं धम्माचा अभिप्राय, याच्यावर थोडं चर्चा करू आपण. अभिप्राय काय असतो? आता अभिप्राय म्हणजे की बाबांनो, आपल्यामध्ये आता अनेक मत मतांतरे आहेत. जनरली समजा एक चार्वाक नावाचा तत्ववेत्ता होऊन गेलेला आहे. चार्वाकाची फिलॉसॉफी आपण युट्यूबला ऐका, काही ग्रंथ असतील तर वाचा. तो चार्वाक काय म्हणतो जगातल्या लोकांना? यावं जीवेत सुखं जीवेत, संस्कृत भाषा आहे त्याची. तो म्हणतो, हे जगातल्या माणसांनो, जोपर्यंत जगणारे आहात तुम्ही सुखाने जगा. ऋणं कृत्वा घृतं पिबेत, साठी लोकांची कर्ज काढा, मरेसाठी लोकांची कर्ज काढा, मरेपर्यंत साखर तूप पीत बसा, पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही. घेण्याचा प्रयत्न करतो आपण आणि म्हणून घेण्याचा प्रयत्न करतो आपण. आणि म्हणून जनरली लोकांना सुखामध्ये तल्लीन होऊन त्या सुखाला सोडू वाटत नाही. कारण चार्वाक काय तसंच म्हणतो. अरे लोक पुढे चार्वाक तर असं म्हटलं, चार्वाकाने कामिनी आलिंग, त्यानं म्हटलं तुम्ही जगातल्या कामिनीला म्हणजे स्त्रियांना जन्मभर आलिंगन देत बसा, आपले असो की इतराचे असो, पाप नाही पुण्य नाही पुन्हा पुन्हा असो, पाप नाही पुण्य नाही पुन्हा पुनर्जन्म नाही, पुनर्जन्म नाही. मग सदमन करावं लागेल की धम्म काय? 28 बुद्धाची जी यादी आहे ना, 28, कारण आपण लोक बुद्धाची जी यादी आहे ना 28, कारण आपण लोक पुनर्जन्म मानत नाही, आपण लोक कर्म सिद्धांत मानत नाही. मग पंचशील कशाला दिला भगवंताने? मग बुद्ध म्हणले असते ना, मी बुद्धत्वाची प्राप्ती केली आणि मला असं दिसून आलं की जगात काहीच नाही, खा प्या मौज करा मरा, असं म्हणले असते ना शास्त्र. असं म्हटले का? नाही ना. हे तुम्हाला पंचशील दिलं तुम्हाला. हे नित्य नियमाने प्राणी हिंसा करणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटं बोलणार नाही, दारू पिणार नाही, कटाक्षाने पालन करा. आणि आदर्श उपासक उपासिकेने अमावस्या, पौर्णिमा, शुक्लाष्टमी, कृष्णाष्टमी महिन्यातले 4 दिवस शुद्ध ब्रह्मचर्याचं पालन करा.
आता पालन करणं सोपं असतंय. पौर्णिमेला अष्टशील, प्राणी हिंसा करत नाही, चोरी करत नाही, नवरा बायको ब्रह्मचर्याचं पालन करा. ब्रह्मचर्य म्हणजे मैत्री, करुणा, उपेक्षा, मुदिता. म्हणजे माझ्या अंतकरणामध्ये मी कोणताच कामछंद निर्माण करणार नाही. माझ्या पत्नीसोबत, माझ्या पतीसोबत सुद्धा लैंगिक भावना व्यक्त करणार नाही. बघा, संयमित जीवन जगण्यासाठी सद्धम्म आहे. कारण बुद्ध म्हणाले, ही कामभोगाची आग आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा शमत नाही. म्हणून संयमित जीवन जगून माझ्या चित्ताला माझ्या नियंत्रणात ठेवेन. म्हणून अमावस्या, पौर्णिमा, दोन अष्टम्यांना शुद्ध ब्रह्मचर्याचं पालन करेन. मी खोटं बोलणार नाही, दारू पिणार नाही. या 4 दिवशी दुपारी 12 नंतर दाताने काहीच अन्न चावून खाणार नाही. चावून खाता येणार नाही तुम्हाला काहीच. फक्त फळांचा ज्यूस, दूध न टाकता, काळा चहा, लिंबू पाणी, अद्रक पाणी एवढंच पिऊ शकता. नीट ऐका, 28 बुद्धांची इतरांची पुस्तकात काढून बघा, नसता मला नंतर मागा, मी देऊन जातो. त्या 28 बुद्धांच्या यादीमध्ये चौथ्या नंबरच्या एका दीपंकर नावाच्या बुद्धाने एका सुमेध नावाच्या संन्याशाला आशीर्वाद दिला होता. तू आजपासून 4 असंख्य 1 लाख कल्पानंतर सिद्धार्थ गौतम नावाचा बुद्ध होशील. 28 बुद्धांच्या यादीमध्ये चौथ्या नंबरच्या दीपंकर नावाच्या बुद्धाने एखादा सुमेध नावाच्या बोधिसत्वाला आशीर्वाद दिलाय. ते आपले सिद्धार्थ गौतम आहेत. जेव्हा आशीर्वाद दिला तेव्हापासून ते आपले पुण्य पारमिता वाढवावी लागते बुद्ध बनण्यासाठी. आता 4 असंख्य आणि 1 लाख कल्पाची पारमिता आहे सिद्धार्थ गौतम बुद्धाची. 4 असंख्य. एक असंख्य किती मोठा असतो माहितीये का? 600 किलोमीटर लांबी, रुंदी, खोली. 600 किलोमीटर लांबी, रुंदी, खोली गोदाम बांधा आणि ते भाजी टाकायच्या मोहर आहेत ना सरसू, त्याने पूर्ण भरा आणि 100 वर्षाला एक मोहरी बाहेर काढा. जेव्हा गोदाम संपेल तेव्हा एक असंख्य कल्प संपतो. असे किती असंख्य? 4 असंख्य आणि पुन्हा 1 लाख कल्प. हे एक कल्प छोटा असतो, असंख्य मोठा असतो. दोन फरक आहे, असंख्य कल्प आणि साधा कल्प. पहिले 4 असंख्य, इथून मुंबई इतका गोदाम, लांबी, रुंदी, खोली, मोहऱ्याने भरा गोदाम, एवढा मोठा गोदाम, आणि 100 वर्षाला एक मोहरी बाहेर काढा.
जेव्हा मुंबई इतका गोदाम संपेल तेव्हा एक असंख्य कल्प संपतो. असे एक असंख्य, दोन असंख्य, तीन असंख्य आणि चार असंख्य आणि पुन्हा 1 लाख कल्प. 1 लाख कल्प म्हणजे त्याच्यातला एक कल्प लांबी रुंदी खोली 7 किलोमीटर, 7 किलोमीटर लांबी रुंदी खोली 7 किलोमीटर गोदाम भरा, लांबी रुंदी खोली, आणि 100 वर्षाला एक मोहरी बाहेर काढा. जेव्हा 7 किलोमीटरचा गोदाम संपेल तेव्हा एक कल्प, दोन कल्प, तीन कल्प, असे 1 लाख कल्प. एवढ्या जन्मोजन्माच्या कल्पांची पारमिता सिद्धार्थ गौतम बुद्धाची होती. आपण का एका जन्मात? भगवान बुद्ध म्हणाले समुद्राचं पाणी कमी. तुम्हाला मी पूर्वपीठिका सांगतोय, अजून धम्मात तुम्हाला मी नेलं नाही अजून डीप धम्मात. कारण धम्माच्या पहिला सम्यक दृष्टी, अष्टांगिक मार्गाचं पहिलं पाऊल आहे सम्यक दृष्टी. ती सम्यक दृष्टी तुमची मी क्लिअर करायला आलोय. ज्याची सम्यक दृष्टी नाही त्याला धम्माची प्राप्ती होणे नाही. कारण ज्याचा पूर्व अष्टांग मार्ग अरहंत पदाकडे जाण्याच्या 8 मार्गापैकी ज्याचा पहिला मार्ग चुकला त्याचे सगळे चुकीचे 8ही मार्ग चुकले. म्हणून बौद्ध लोक, मला प्रश्न विचारा, गेल्या 70 वर्षात महाराष्ट्रातल्या बौद्धांचा आध्यात्मिक विकास का झाला नाही? तर तुम्हा लोकांची सधम्माप्रती मनाविषयी तेवढी सम्यक दृष्टी आलेली नाही, म्हणून तुमचा विकास झालेला नाही. केवळ आर्थिक विकास, सामाजिक विकास आणि शैक्षणिक विकास झाला म्हणून आध्यात्मिक विकास होतो नाही. त्या अमेरिकेमध्ये दररोज ट्रकावर नशेच्या आणि झोपेच्या गोळ्या विकल्या जातात. तिथे बेकार विद्यार्थ्याला, डिग्री प्राप्त विद्यार्थ्याला 5-5 लाखाच्या महिन्याला तिकडे स्कॉलरशिप आहे सरकारची. म्हणजे बसून खाऊ शकतात एवढी संपदा त्या देशामध्ये आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आध्यात्मिक सुख त्यांच्याकडे आहे असं म्हणू शकत नाही आपण. त्याच्यासाठी सधम्माकडेच यावं लागेल. तुम्हाला जर तो सधम्माचा अंश तुमच्या अंतःकरणात आला नाही तर आपण कोरडे आणि कोरडेच राहणार आहोत आपण. त्याच्यासाठी भगवान बुद्ध म्हणाले की समुद्राचं पाणी कमी आहे. आता ज्यांनी ज्यांनी समुद्र बघितलाय चिंतन सुरू करा. समुद्र, पृथ्वी तलावरच्या समुद्रांचं पाणी कमी आहे एवढं एका एका माणसानं रडलं आहे.
तुमच्या गावातलं तळ नाही बरं का, तळ नाही, विहीर नाही किंवा नदी नाही, या चारही महासमुद्रांचं पाणी कमी आहे. एवढं एक एका माणसानं रडले, एवढे आपले जन्म झाले. आता मला सांगा, जन्म सामान्यतः 16, 17, 18 वर्षाचे आपले बाळ होऊ लागले तर ते सुप्त गुण आहेत आपल्यामध्ये, ते दडलेला आहे, कामछंदाचा गुण आहे, त्याचे आकर्षले जाते एकमेकांच्या प्रती. मुलं मुली असतील तर त्या त्या वयांमध्ये त्यांना वाटतंय का अरे नको मी संसार सोडतो संन्यासी होतो, वाटतंय का त्यांना कुणालाही? पण तुम्ही एवढे आहात लोक, कुणाला वाटलं का राजा अशोकाने आपलं बाळ दिलं, मी पण माझं एक बाळ देतो, वाटलं का तुम्हाला? नको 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 नको, डॉक्टर बन, इंजिनियर बन, अरे तू घरात बोंबलत हिंड पण माझ्या जवळ बस, तुला नालीतून उठून घरला आणते ना आंघोळ घालते, पण तू भंतेजी बन नको. कारण प्रत्येकाला वाटतंय की माझं बाळ घरी राहावं, खावं प्यावं, मौज करावं. मौज करणे हे माणसाचं अत्यंत खालच्या दराचं एक लक्षण आहे. त्याच्यातून बघा, राजा अशोक गुरुकडे गेला आणि म्हणते, भगवान म्हणते मोगलीपुत्र तिस्सांकडे, भगवान म्हणते मी या देशामध्ये 84,000 महाविहार बांधले, दीक्षाभूमीपेक्षा मोठे मोठे विहार बांधले, माझं काम झालं का नाही? तुझं काम झालं म्हणे, तू धम्माचा उपासक झालास, दायक दायक झालास, धम्म दायाद झाला नाहीस. बघा दोन शब्द आहेत, धम्मदायक, धम्मदायाद. म्हणते तू धम्माचा धम्मदायाद, धम्मदायाद म्हणजे धम्माचा उत्तराधिकारी, धम्माचा वारस. म्हणते जे तुझे जो उपासक उपासिका आपल्या पोटची बाळ धम्माला दान करतील, धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी, बुद्धांचं शासन जिवंत राहण्यासाठी तो धम्माचा खऱ्या अर्थाने वारस आणि उत्तराधिकारी बनतो. धम्मराजा अशोकाने बाजूला महेंद्र थांबला होता, राजमुकुट घातलेला, बलदंड शक्तिशाली, कमरेला तलवार आहे आणि थांबलेला आहे. फक्त अशोक राजा आपल्या बाळाकडे बघतो, महेंद्र तुझ्या हातामध्ये आहे रे मला धम्माचा वारस करणं. थोडं चिंतन करा बरं, तुम्ही सद्धम्माला ऐकताना असं न्यूट्रल राहायचंय, माझे खरं म्हणू नका, तुमचे. माणसाने हट्टग्रही कधीच बनू नये. ज्याला ज्ञान प्राप्त करायचंय त्याने बुद्धिवंताने समतेमध्ये राहून शहाण्यांच्या यथार्थ गोष्टीवर चिंतन करणं हे शहाण्या माणसाचं लक्षण आहे. तुमच्यावर मी दबावही टाकत नाही आणि तुम्हाला घ्याच म्हणत नाही, पण विचार करायचे. ते म्हणतंय तर ते राजमुकुट बाजूला सारतो महेंद्र.
तलवार बाजूला सारतो. आपल्या बापानंतर या भारत देशाचा तो राजा बनणारा असतो. पिताजी, तुमची इच्छा धम्मदायक बनण्याची, धम्माचा वारस बनण्याची, मी एका क्षणामध्ये भंतेजी बनायला तयार आहे. इमॅजिन करा, भारत देशाचा तो राजा बनणार आहे आणि ते एका क्षणात सगळं काढते गुडघ्यावर बसून आणि प्रवर्जित होते. मग तुम्ही, आपलं काय झालंय? आपल्याकडे सम्यक दृष्टीच नाही. खा, प्या, मौज करा आणि मरा. भस्मीभूतस्स देहस्स, हा देह भस्मीभूत होणार आहे, पुन्हा जन्म नाही, पुन्हा मरण नाही. मग नास्तिक, आपण दोन शब्द आहेत, आस्तिक आणि नास्तिक. बुद्धांच्या काळातले शब्द सांगतोय मी. आजच्या काळामध्ये आस्तिक म्हणजे ईश्वराचं अस्तित्व स्वीकारणे, आत्म्याचं अस्तित्व स्वीकारणे, याला आस्तिक म्हटलंय आजच्या काळात. आणि नास्तिक, ईश्वर आणि आत्मा नाकारणे, याला नास्तिक म्हटलेलं आहे. बुद्धांच्या काळात, भगवंताच्या काळात कर्म आणि कर्म सिद्धांत, कर्म आणि कर्माची फळे नाकारणारे नास्तिक. बघा, आणि कर्म आणि कर्माची फळे असतात हे स्वीकारणारे आस्तिक. तुम्हाला खऱ्या अर्थाने आस्तिक बनायचंय, नास्तिक नाही. कोण आस्तिक बनण्यासाठी तुम्हाला सद्धम्माकडे यावं लागेल, पुन्हा पुन्हा प्रश्न विचारावे लागतील आणि प्रश्न विचारून धम्माला योग्य प्रकारे समजून घ्यावं लागेल. बघा, भगवान म्हणाले, एवढे जन्म झाले जगातल्या प्राण्याचे, माणसाचे. बघा, नीट ऐका, सिद्धांतावर बोलतोय आणि डीप बोलतोय. हा आत्म्याचा पुन्हा जन्म होत नसतो. जगातल्या कोणत्याही संप्रदायाचा व्यक्ती असू द्या, त्याच्या आत्म्याचा नाही, त्याच्या मनाचा जन्म होतो. एखाद्याने आपली फिलॉसॉफी लावली ही गोष्ट वेगळी आहे. माझी प्रवचन करत असताना मी कोणत्या जातीला, कोणत्या धर्माला कधीच बोलत नाही, कारण जगातला प्रत्येक व्यक्ती अविद्येमध्ये गुंतून गेलेला आहे. ज्याची अविद्या निघाली तो प्रज्ञावान बनला. मग एक आदर्श हिंदू सुद्धा प्रज्ञावान असू शकतो, आदर्श बौद्ध सुद्धा प्रज्ञावान असू शकतो आणि एक आदर्श मुसलमान सुद्धा प्रज्ञावान असू शकतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इराण इराक देशामध्ये विपश्यना गेली बुद्धांची.
विपश्यना माहिती आहे तुम्हाला काय आहे? महाराष्ट्र सरकार आणि देशाच्या सरकारचा एक GR आहे, केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा. विपश्यनेला 14 दिवसांची सुट्टी आहे, महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. 97-98 GR काढलेला आहे की जे जे सरकारी कर्मचारी आहेत तुम्ही जा, 10 दिवस विपश्यना शिबिर करून या. डॉक्टर्स, इंजिनियर्स, IPS, IAS, जेवढे काही अधिकारी, कलेक्टर रँकचे सगळ्यांना, कारण मनशुद्धीचा तो मार्ग आहे. आणि मन सगळ्यांना आहे, बौद्धांना मन आहे, हिंदूंना मन आहे, मुसलमानांना मन आहे, सगळ्यांना मन आहे. ज्याचं मन शुद्ध तो आदर्श व्यक्ती. 52,000 पानामध्ये त्रिपिटक आहे, कोठेच बौद्ध शब्द नाही, कोठेच बौद्ध शब्द नाही. भगवान बुद्धाने कोणालाच बौद्ध केलं नाही. धम्मिको, धम्मचारी, धम्म विहारी हे धम्मराजांचे शब्द आहेत. कारण बौद्ध म्हटलं की धम्म सीमित झाला, बौद्धांचा धम्म. धम्म हा किंवा धर्म, त्याची व्याख्या केली पालीमध्ये, धारेतीति धम्मा, जे धारण केलं जातं, आचरण केलं जातं, त्याला धर्म म्हटलाय. धर्म हिंदूंचा, बौद्धांचा, मुसलमानांचा, जैनांचा, ख्रिश्चनांचा वेगळा वेगळा असू शकत नाही. इराण इराकचे लोक इगतपुरीला येऊन शिबिर केले आणि त्यांच्या देशात जाऊन विपश्यना सेंटर उभं केलं. तिथले हजारो लोक विपश्यना करू लागले. इराण इराकच्या सरकारने GR काढला, त्यांचा कायदा केला त्यांनी की दुसऱ्या कोणत्याच धर्माचं ध्यान इथे चालणार नाही, जो करेल त्याला मृत्यूदंड. असू द्या, तो त्यांचा धर्माचा विषय आहे. तर जेवढे जेवढे विपश्यना केले लोक आहेत त्या देशामध्ये, भारत देश ते लोक फिरायला येतात आणि येताना आम्ही भारत फिरायला चाललोय म्हणून 2-2 महिन्याचा ते विजा काढतात आणि इगतपुरीला येऊन 10-10 दिवसांचे शिबिर करून 100-100, 200-200 लोकांचा ग्रुपने येतात आणि इगतपुरीला राहून विपश्यना करून जातात आणि धन्य होतात. तेच खऱ्या अर्थाने बुद्धांचे अनुयायी आहेत, मान्य करा अथवा न करा. ज्याने ज्याने सधम्माला अंगीकारलं तो बुद्धाचा अनुयायी झाला. मी म्हणालो, हे जी मन आहे ना, त्या मनाचा जन्म होतो. बघा, 3 गोष्टींनी जन्म होतो. माता पिता एकत्र येणे, त्यांचं दोघांचं मिलन होणे, आईचा गर्भ व्यवस्थित असणे, त्या गर्भाला परिपक्व वहन करण्याची क्षमता आईच्या गर्भात असणे नंबर 2. आणि माता पिता एकत्र आल्यास तिथे आपलं मन निर्माण यावं लागते. मन तिथे मन आपलं उपस्थित व्हावं लागते. बघा, या तीन गोष्टींनी जगातल्या प्राण्यांचा जन्म होतो. माता पिता एकत्र येणे, आईचा गर्भ परिशुद्ध असणे आणि तिथे आपलं मन येणे. बघा, बुद्धांच्या काळातली गोष्ट. कारण हे तुम्हाला सद्धम्माच्या मध्ये नेणं सुरू आहे आता, कारण तुम्ही लोक बहुतांश रूपाने मिथ्या दृष्टीत पडलेले आहात. तुम्हाला अमावस्या माहिती नाही, पौर्णिमा माहिती नाही, ब्रह्मचर्य माहिती नाही, शील माहिती नाही, सधम्म माहिती नाही. बुद्धांच्या काळात एक राजाचा पुरोहित होता, तो दैय राजाचा पुरोहित प्रसेनजिताचा, अचानक तो मेला. आता अचानक मेला तर त्याच्या घरात त्यानं सोनं पुरून टाकलं होतं. मरते वेळेस त्याचं मन बाहेर जन्माला येतच नाही. कंजूस होता, कधीच त्याने दान पुण्य केलं नाही. तर त्याच्याच घरातल्या कुत्रीच्या पोटात त्याचं मन गेलं आणि तिथं तो जन्माला आला, गर्भात कुत्रीच्याच, त्याच्याच घरातल्या. आता 6 महिन्याला ती व्याली, पिल्लू झालं चांगलं, मोठं झालं. त्याचा मुलगा प्रसेनजिताचा पुरोहित बनला बाप मेल्यास. तर त्याने बुद्धाला घराला जेवायला बोलवलं. आता भगवंताला घरी बोलवलं, शांत आले भगवंत, पाय वगैरे धुतले आणि मध्ये येऊ लागले घरात बसायला. तर हा भुकू लागला ते कुत्र्याचं पिल्लू. त्याला आवडत नाही ना, कारण कंजूस होतं ना ते. त्याला जन्मते वेळेस ज्याचं चित्त, ज्याचं विज्ञान जसं आहे तसा जन्म घडणार आहे. विज्ञान म्हणजे चित्त, सायन्स म्हणजे विज्ञान नाही, ही परिभाषा वेगळी आहे. बुद्धांच्या काळात विज्ञान विज्ञान पच्चया नामरूप, विज्ञान म्हणजे मनामुळे हे इंद्रिय तयार होतात सगळे आपल्या शरीराचे. तर तो भुकू लागला, भगवंताला जेवण वगैरे दिलं, सगळं झालं. ते बसलं पोरग, भगवान तुम्ही एवढे महाकारुणिक आहात, एवढे तेजस्वी आहात आणि मैत्रीयुक्त आहात की माझं कुत्रं लय तुम्हाला भूक लागलं म्हणे. भगवान याचं कारण सांगा की. शास्ता ज्या ज्या गोष्टी बिनाकामाच्या आहेत ना, शक्यतो सांगायचे नाहीत, वाईट वाटेल तर सांगायचे नाहीत. भगवंत एकदा शांत बसले, तर पुन्हा विचारलं, भगवान तुम्ही मौन राहू नका ना, मला सांगा ना भगवान. दुसऱ्यांदा बुद्ध शांत, तिसऱ्यांदाही म्हटलं सांगा, बुद्ध तिसऱ्या शांत. चौथ्यांदा बुद्धांना जर विचारलं तर बुद्धांना ते सांगावं लागतं. हा बुद्धांचा एक सिद्धांत असतो. सांगू का म्हणे? सांगा. तो कुत्रा आहे ना, ते तुझा बाप आहे म्हणे ते.
त्याचा चेहरा लय उतरला ना. भगवान एवढं श्रद्धेने घरला बोलवलो, पाय धुतलो, जेवण दिलो, पण माझ्या सगळ्या शिष्यांसमोर, माझ्या लोकांसमोर असं म्हणला, ते कुत्र माझा बाप आहे. तुला मी तीनदा म्हणालो होतो रे, शांत बसलो, तू ऐकतच नाहीस ना. मग भगवान आता आपल्याला प्रूफ काय, प्रूफ पाहिजे ना. आता समजा बुद्धाने म्हणले पण खरं का धराव? भगवान त्याला म्हणाले कुत्र्याला, आपल्या दिव्य शक्तीने, भगवंताकडे रिद्धी सिद्धी असते, खूप असते. ते नाही, तुम्ही बौद्ध लोकांनी 7-7 दिवसांचं शिबिर लावावं लागतंय आणि शांतपणे या धम्माच्या उकलीतनं हे समजून घ्यावं लागतंय. एका परिषदेमध्ये हे समजत नाही अशा गोष्टी. हिंदू बांधवांचे सप्ताह असतात आमच्याकडे, सप्ताह 7. तो सप्ताह बुद्धांच्या काळामध्ये धम्माचा सप्ताह होता. 7-7 पाय असं त्याने असं पायाने खोदलं सगळं आणि संपत्ती बाहेर काढली. तेव्हा त्या मुलाला विश्वास बसला की हेच माझा बाप आहे. आता काय मुका घेणार आहे का बाप आहे म्हणून? ये ये या पप्पा म्हणणार आहे, ते कुत्रच आहे ना, नाही तर होणार ना लाळ पोटात गेल्यास आपल्या. कुत्रा आहे शेवटी, त्याचे धातू भिन्न, आपले भिन्न. तुम्हाला मला सांगायचं काय हा लक्षात घ्या. तुम्हाला मला हे सांगायचंय की मानवी जीवन प्राप्त झाल्यानंतर आपल्या धम्मराजाला तेव्हा आशीर्वाद प्राप्त झालाय, तर त्यांनी बुद्धत्वाची प्राप्ती केली, म्हणजे भगवान बुद्धाचं जन्म आणि मरण थांबलं. आता माझं प्रवचन आता मी शेवटाकडे घेऊन चाललोय. आता भगवान बुद्धाचं जन्म आणि मरण थांबलेलं आहे. ज्याला बुद्धत्वाची प्राप्ती झाली त्याच्या मनातल्या ईर्ष्या, वासना, क्रोध, द्वेष सगळं समूळ नष्ट झालं.